हम्म आमच्या प्रीतमच्या बाता मारून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो होलीच्या इथेच. बघा तुम्हाला बिरोल बघायला भेटेल. आणि प्रीतमने भरपूरच बाता ठोकल्या. नमस्कार मित्रांनो, मागच्या साईडला तुम्हाला दिसत माझा सेटअप. आजचा ब्लॉग माझा स्टार्ट होतोय माझ्या सेटअपपासूनच आणि आजचा ब्लॉग एकदम क्रेझी होणार आहे. क्रेझी म्हणजे I mean मजाच मजा करणार आहेत आपण आपण बाय the way तुम्हाला सगळ्यांना आज तुम्ही सांगतो, आजचा व्हिडिओ शूट होणार आहे गावामध्ये, जो तुम्हाला टेम्पल माहितीच असेल, गावामधला फेमस टेम्पल गावदेवीचं मंदिर, तिथे शूट होणार आहे. आणि आज व्हिडिओमध्ये असणार आहेत काही स्पेशल गोष्टी ज्या तुम्हाला मी शेअर करणार आहे. कोकणामध्ये सगळ्यात जास्त सण उत्सवाने मनवला जाणारा म्हणजे होलीचा सण. होळी म्हणजे आपण कलर नाही लावणार आहेत, तर परंपरा चालत आली आहे पहिल्यापासून. तर लेस बिगेन, आपण मंदिरात जाणार आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबत. बूम. मी तुम्हाला सांगतो तो हवाला टेम्पल. आता बाहेरच्या साईडला तुम्ही क्राऊड बघा, थोड्या उशिरात किती वाढत जाईल, म्हणजे अन अनएक्सपेक्टेड क्राऊड वाढत होता बाहेरच्या साईडला. तुम्हाला माहिती नाही पण गावातली सगळी लोक येतात आणि आता थोड्या उशिरातच होलीचा उत्सव इथं साजरा होणार. तर बघा तुम्ही किती क्राऊड वाढत. स्वेटिंग का लिटरली, कारण काही आता गरमी वाढत चालली ना, त्यामुळे. चला काय आपले प्रीतम मोस्ट सबस्क्रायबर्स पहिले आणि मोटिवेशन म्हणजे प्रीतमला बघून आला मला, त्यांनी होलीसाठी भरपूरच मेहनत घेतले. आणि आणि
तिकडे घे आता, वाद झाला.
आम्ही सगळे इथं बसलोत. बाय the way तुम्हाला सांगतो का प्रीतमनी भरपूरच मेहनत घेतली होलीसाठी मगाशी आणि सुट्ट्या वगैरे टाकल्या. तर उद्या उद्या मॉर्निंगला मजा करणार ना?
शंभर टक्के तुलाच कलर लावला तो पहिला.
काय आता उद्या उद्याचा एक नवीन नेक्स्ट ब्लॉग होणार, पण आजचा ब्लॉग एन्जॉय करा.
आणि पार्टी माझी असेल.
बाय the way तिथं आता सगळे आरती वगैरे होणार, ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल
आणि आबीच्या घरी आहे, उद्या केक मिळेल तुम्हाला. आबीच्या घरी आठ वाजता सकाळी केक मिळेल होलीचा.
नक्की.
नक्कीच.
बूम. आमच्या प्रीतमच्या बाता मारून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो होलीच्या इथेच. बघा तुम्हाला बिरोल बघायला भेटेल. आणि प्रीतमने भरपूरच बाता ठोकल्या, त्या बघून आम्हाला अजून मजा वाटली. तुम्हाला पण घेतली. कधी आली?
हाय.
हम्म कधी आली?
सकाळीच. परवा मी आले सकाळी. आम्ही जस्ट आलो.
बघू आता इथला थोडासा बिरोल घेतो, नंतर येणार आहेत ना तुम्ही? काय तुम्हाला इथं बघायला भेटेल असेल होली. तुम्हाला सांगतो आमच्या कोकणामध्ये अशाच होल्या मनवल्या जातात होलीच्या दिवशी.
A few moments later.
हम्म
पुरवळ्या खाता जाताय का?
हो चालेल, बारा वाजता करू. आत्ता वाजलेत किती? साडेसात. एक टायमिंग असा असतो की साडेआठ ते नऊ पर्यंत त्याची पूजा करतात, म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवण्याचा कार्यक्रम होतो. जे लेडीज आपल्या ज्या आहेत गावामधल्या ते नैवेद्य वगैरे दाखवतात. आणि त्यानंतर ट्वेल्व वाजता म्हणजे परफेक्ट ॲट बारा क्लॉकला, बारा क्लॉक जो ज्यांनी मला ओल्ड माझा चॅनलवरचा ब्लॉग पाहिला असेल होलीचा, त्यांना त्या गेस आयडिया झालीच असेल की एक्झॅक्ट का असते होली जी नाईटमध्ये मनवली जाते बारा वाजता.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये असा ना असा एक म्हणजे वाईट टाईम चालू असतो, जणू काय अंधारच अंधार झाला आहे, जस्ट लाईक असा असा अंधार अंधारच अंधार असतो प्रत्येकाच्या लाईफमध्ये. तो अंधार घालवण्यासाठी जुन्या कालापासून परंपरा चालत आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये संकट लाईफ म्हणजे संकटांपासून जे लाईफमध्ये डार्कनेस तुमचे जे आहेत ज्या गोष्टी, ती निगेटिव्हिटी पूर्ण आजच्या दिवसात एंड होते, म्हणजे संपते. निगेटिव्हिटी जी तुमच्या लाईफमध्ये डार्कनेस चालू आहे, जे काही चालू असेल ती आज संपते. त्यासाठी आजचा हा सण असा मनवला जातो, म्हणजे ती परंपरा आहे पहिल्यापासून चालू झालेली. आणि कोकणात अतिशय उत्सवाने म्हणजे सण हा साजरा केला जातो. भरपूर लोक लाकडं वगैरे जमा करतात आणि नंतर ती होली अशी बनवली जाते. आता तुम्हाला कशी असते होली ज्यांना अर्ध्यांना माहिती नसेल तर ती व्हिडिओमध्ये बघा, पुढे तुम्हाला मी दाखवणारच आहे. मंदिराकडे जाणार आहे आता तेव्हा. मला जाऊ दे स्कूबी होलीला. अरे थांब, चाललो मी. अरे जाऊ दे, अरे तू जाऊ दे मला, तुला पण यायचंय. नको जाऊ, हा नको जाऊ, मग नको जाऊ, चल मी जातो. सोड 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 सोड, चल. काय नको जाऊ, नको जाऊ. अरे बाबा मला जाऊ दे. ए स्कूबी थांब बाबू, बाबू बाबू मला जाऊ दे बाबू, असं तू ए बाबे जाऊ दे. मी जातो, चल तू पण चल. काय जास्त तुम्हाला बोलू, क्राऊड वाढत चाललाय आता. बघ का बच्चा वाढे बघ किती आले आता, क्राऊड वाढतच जाईल.
पांडुरंग जाधव यांचे जावाय धामणीचे या रामदास म्हात्रेचे जावाय हनुमान गल्लीचे जावाय बसायला या इथे. हा हरीश.
प्रीतम आमच्या चॅनलचे मेन माणूस.
अभि यांनी नारळ खाल्ला का? काय आहे, अभि यांनी खूप मेहनत घेतलेली आहे व्हिडिओ साठी. पूर्ण बघा तुम्ही चॅनलला बसताय धावा.
प्रीतम आमच्या चॅनलचे मेन माणूस.
अभि यांनी नारळ खाल्ला का? अरे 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 नारळ कुठे आहे गाजर?
नारळ पडला डोक्यात.
थंडी वाजते का अभिला? अभिला थंडी वाजते. टी शर्ट घातले पांढरी. थांब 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 थांब. बस बस, व्हिडिओ टाकू नको ती,
मेहनत मेहनत घेतली आणि सगळ्या व्हिडिओसाठी.
व्हिडिओ टाकू नको, कट कर.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत करतो अभिषेक जाधव चॅनलवर. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. मला पैसे भेटले पाहिजेत.